रोजचे 3-4 टँकर मारले, आज 10-12 टँकर मारले आम्ही पाणी इथे.
आज 10-12 मारले ना.
हो हो.
रिस्पॉन्स तर चांगला असेल पब्लिकचा, कारण का एक वर्षांनी होतं आपला अड्डा.
31 तारखेला उभा राहायला जागा नसणार, एवढी गॅरंटी आपली आहे.
नमस्कार मंडळी, मी Prasad YT, स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आलो आपल्या फाटीमध्ये. आज 29 तारीख आहे. 31 तारखेला आपली फाटी. आपल्यासोबत कृष्णा शेटे आपले इंटरनेट प्रोव्हाइड करणार आहे. तो पण आला आहे पाहणी करायला, काय काय नाही, कशी इंटरनेटची सर्व्हिस द्यायला, म्हणजे यूट्यूब लाईव्हसाठी. तर बघू आता फाटी आपल्या गावातली माणसं पण आहेत, रविदाय वगैरे सगळी माणसं आलेत. थोडीशी चौकशी करू, नियोजन आयोजन कसं काय असेल ते तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण पहा. आता चाललो कृष्णाबरोबर, पहिले नेटची सोय कशी करता येईल ते पाहतो. मित्रांनो, तो तुम्हाला फाटी दाखवतोय. ही बघा आपली फाटी उद्या, सॉरी परवासाठी सज्ज असणार आहे. आता रोलर वगैरे फिरवायला लावलाय, <clears throat> roller फिरवायला लावलाय. पाण्याचे टँकर पण येतील थोड्या वेळात. आणि ती तिकडे माणसं आपली बघा. तर अशी असणार आहे फाटी उद्याची, परवाची सॉरी. चला पुढं गावातले आणि हे बघा इथं माणसं आहेत सगळी, त्यांना पण जाऊन विचारतो कुठून काय कुठून आले नाही. सर्व परवाची सोय करायला लावले. अरे शेठ काय बोलताय?
काय बोलत नाही मी.
कसलं कसलं दुकान टाकतो?
काय?
हा कसलं दुकान टाकणार आहे? हे बघा आमच्या गावातले चांगो दादा मस्त नाही, हेही 31 तारखेसाठी सज्ज होणार आहेत. चला या मित्रांना थोडीशी विचारू काय करणार आहेत काय नाही. हा बघा मित्रांनो, हा एक आलाय मित्र, आपण त्याचं दुकान बघू शकतो. त्यांनी आता पूर्ण बांबू वगैरे लावले, सोय करायला. मित्र तो एकदा परिचय दे ना आम्हाला.
माझं नाव दिनेश विठ्ठल तांबोली, मी कोलिवलीवरून आलो. कोलिवलीवरून आपलं 31 तारखेचं मैदान, यासाठी आपण बिर्याणीचं स्टॉल आणि वडापाव वगैरे बिसलरी वगैरे ठेवणार आहे.
हो, एक चांगली गोष्ट आहे. चला तुम्हाला पण काहीतरी रोजगार भेटतो. हा 31 तारखेचा अड्डा असणार, काय वाटतं तुला मित्र?
हो, ते तर
खूप वर्षांनी हा अड्डा चालू होतो शेलूचा, तर तुला काय वाटतं कसं असेल रिस्पॉन्स पब्लिकचा?
रिस्पॉन्स तर चांगला असेल पब्लिकचा, कारण का एक वर्षांनी होतं आपला अड्डा, त्यामुळे रिस्पॉन्स तर चांगला येणार आहे पब्लिकचा.
आणि अड्ड्याबद्दल काय दोन शब्द बोलाल तू? कसा वाटतो अड्डा तुला?
अड्डा तर खूप छानच झालं आहे, अजून खूप काम बाकी आहे जरा, ते होईलच आपलं.
हा बघा मस्त रोलर वगैरे फिरवायला लावलाय इथं आपले इनू शेठ. नमस्कार शेठ, रोलर कधीपासून आला इथं?
नमस्कार. आज 2 दिवस झाले आम्ही 2 दिवस.
2 दिवस झाले ना रोलर फिरतोय. आणि आता कशी काय वाटतं सिच्युएशन सध्याची? आता बरोबर झाले ना
आता एकदम चांगले पाणी वगैरे मारून आम्ही एकदम क्लिअर कट केलेली आहे. हा हो.
एकदम पद्धतशीर. पाणी किती टँकर असते रोजचे काय?
एक आम्ही रोजचे 3-4 टँकर मारले, आज 10-12 टँकर मारले आम्ही पाणी इथे.
आज 10-12 मारले ना.
हो हो.
तर काय वाटतं आयोजन नियोजन काय बोलता दोन शब्द?
आयोजन चांगलंच होईल असं काय नाही. परमिशन वगैरे सर्व आमची भेटलेली आहे. आता सर्व आज अर्धा एक तासामध्ये आमचे सर्व ग्रुपला पडणार.
हो 100%. आणि फाटीबद्दल बोलायला गेलं तर किती अंतर आहे काय सांगाल?
ही 1000-1100 फूट पल्ला आहे आणि पल्ला चांगला, पल्ल्या बैलांना पल्ल्यासारखा आहे, काही प्रॉब्लेम नाही याच्यामध्ये.
हां येस येस येस. ही पोरं पण आल्यात. आता क्रिकेट खेळून आलो ना तुम्ही अचानक डायरेक्ट इथं?
हो हो. इथं म्हणजे आपली आवडती फाटी आहे. आम्ही इथं अख्ख्या लॉकडाऊन पासून इथे यायचो. सकाळी 5 वाजता उठला तो घरी आम्ही, त्या इथे यायचो आम्ही. ह्यो अड्डा आमचा गाजलेला अड्डा आहे, शेलूचा अड्डा.
शेलूचा अड्डा.
चालू 9ला 9 8.
शेलूचा अड्डा पुकारला पुकारला आम्ही हाजीर.
9ला घरी. काय वाटतं मग दादा, 31 तारखेला आपला अड्डा आहे, काय बोलाल दोन शब्द अड्ड्याबद्दल?
इथं उभा 31 तारखेला उभा राहायला जागा नसणार एवढी गॅरंटी आपली आहे.
हे बघा, ही सगळी उद्या परवाची सोय आपली. मंडपवाले भालचंद्र मसने, एकदम पद्धतशीर करा का मंडप शेठ.
एक नंबर सर, टेन्शनच नाही.
हा, एकतर आपली फाटी वर्षांनी चालू होते एकदम जोरात.
100% पब्लिक खुश व्हायला.
नाद करायचा नाही आपल्या फाटीचा. काय करून घे, करून घे शेठ काम. शेठ काय बोलता प्रकाश दादा?
काय बोलतो?
प्रकाश दादा आम्हाला महिना झाला मी त्यांना फळं आणायला नाही, ते अजून आणून देतात. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही,
तुझी फळं आणलेली गाडीत सडली.
राहू दे ती. मित्रांनो, तर बघितलं तुम्ही फाटी वगैरे. उद्या परत येतो, उद्या प्रॉपर पूर्ण सगळी तयारी होईल आणि आपले जे काय ग्रामस्थ असतील, मंडळीचे अध्यक्ष वगैरे, त्यांच्याशी बोलणं करू. तर पब्लिक आजही खूप आहे, म्हणजे खूप, म्हणजे सगळं परवाची तयारी करण्यासाठी, दुकानं वगैरे काय असेल ते बांधण्यासाठी आजपासूनच, आज नाही 2-3 दिवसापासूनच सर्वजण येतात. सो आता जातो घरी. फाटी तर बघितले तुम्ही, उद्या परत येतो. ठीक आहे, चला let's go guys, bye bye.